Guys, welcome back to my YouTube channel. आज सगळं म्हणजे मी काल आले मुंबईवरून गावी, तर आज आपण सगळं साफसफाई वगैरे करणार आहे. मी तुम्हाला दाखवणार आहे साफसफाई, डेकोरेशनचं वगैरे. पूर्ण शेणाने सारवायला वगैरे लागतं, डेकोरेशन वगैरे पूर्ण. आज आम्हाला रात्रभर जागून सगळं करायचं आहे, कारण एकच दिवस आहे आमच्याकडे. आम्हाला यायला खूप वेळ झाला, त्याच्यामुळे आमच्याकडे दिवस एकच राहिला आहे आणि ते एका दिवसात पूर्ण घराची साफसफाई, डेकोरेशन वगैरे सगळं करायचं आहे. प्लस गणपती पण आणायचं आहे. तर मी तुम्हाला सगळं दाखवणार आहे. तर चला guys, let's go. Hello guys, हे बाहेरचा पूर्ण एरिया आहे आमचा घराच्या. खूप सुंदर झालंय, पावसामुळे पूर्ण हिरवगार झालंय. खूप मस्त वाटतंय गावी. हे आमचा गोठा आहे बाहेरचा आणि हे माझी आजी. आणि सकाळचं तुम्हाला, रात्रीचं तुम्हाला दिसलं नसेल म्हणून मी आता सकाळी दाखवते. किती सुंदर वाटतंय, पूर्ण हिरवगार झालंय. बस, ह्या पूर्ण आमचा एरिया आहे. हे माझं घर आहे. आता आमचं पाणी भरून झालंय. अशा प्रकारे आम्ही खूप दमलोय. पाणी भरून आता आम्हाला सारवायचंय. आमच्या इकडे कोबा नाही, आमच्याकडे जमीन आहे. काय बोलतात ह्याला? ह्याला काय बोलतात ग? सारवतात त्याला. ह्याला हे काय आहे आपलं? आम्हाला सारवायला लागतं शेणाने. तर मी तुम्हाला ते पण दाखवणार आहे कसं गाईज, आता आम्ही सारवणार आहे. तर शेण आणायला चाललोय आता. तर शेण घेऊन येऊया आपण. आमच्याकडे तर गाय बैल नाही आहेत, तर शेण आम्हाला दुसरीकडून आणायला लागतं. तर शेण घेऊन येऊया आधी, मग सारूया.
अरे असं नाही गाईज, चालू ना, वास येतोय. बाजून शेण घेऊन येते. हे दाखव, बॅटरी दाखव. एवढं बोललेले वाया गेले. गाईज, हे असं घ्यायचं आणि पसरायचं आणि असं घ्यायचं. ना सारवायला खूप आवडतं. गाईज, अशा प्रकारे एक रूम सारवून झालेली आहे. आता दुसरी. असं आम्हाला खूप रूम सारवायचे आहेत. तर मी सगळ्यांना दाखवणार, एक दोन दाखवेन अजून. नंतर हॉल, सगळ्यात लास्टला हॉल. हॉल खूप डेंजर आहे, खूप मोठा हॉल आहे आमचा. <laughs> हॉलच आहे, हॉल खूप मोठा आहे. तर आम्ही त्याला काहीतरी जुगाड करणार आहे एक. चला, दुसरी रूम सारवू आता. नंतर आम्ही त्याच्यावरती एक डिझाईन वगैरे पण काढणार आहे, ते पण दाखवणार आहे मी तुम्हाला, कशी डिझाईन असते, कशाने, चुन्याने. फक्त बघा तुम्ही बस आणि लाईक करा. <laughs> चला, नेक्स्ट व्हिडिओ घेऊया आपण. व्हिडिओ नाही, सॉरी, नेक्स्ट रूम घेऊया. आता आमची चुलीची रूम आहे, दाखवते मी आता तुम्हाला चुलीची रूम कशी आहे आमची, बिफोर आणि आफ्टर. ठीक आहे. हे बघा, ही चुलीची रूम आहे आमची. सगळं खाली केलं आहे कारण मला सारवायचं आहे. ही आमची छोटीशी चूल आहे, इथे सगळं ठेवलं आहे. आता मी ह्याच्यावर सारवणार आहे, तर चला.
वर सर्व बस झालं वर ते.
गाईज, हे शेण आहे.
हे बघ, इकडून असं आणलंस ना आणि शिरकोला मारायचा आणि हेटा असा सारवी घ्यायचं. हे बघ, इकडून इकडून असं इकडं मग पुढं आणायचं.
आता पप्पा गेलेत गणपती आणायला, तर आपण मस्त आंघोळ वगैरे करून फ्रेश होऊया आणि तयार राहूया. चला, गणपती येणार तो. आम्ही एक दिवस आधीच आणतो गणपती, तसं आम्हाला तयारी करण्यासाठी. तर आता गेलेत, येतील तोपर्यंत आपण फ्रेश होऊया पटापट. चला काहीच, मी आता आंघोळ वगैरे करून तयार झाले. तर आता गणपती बाप्पा येत आहेत, तर आपण त्यांना घ्यायला जाऊया. आणि <laughs> मी खूप एक्सायटेड आहे, कसा असेल काय. चला या.
गाईज, आता आमचं पूर्ण डेकोरेशन झालं आहे, तर ते मी तुम्हाला नेक्स्ट ब्लॉगमध्ये सगळं दाखवणार आहे. आता हा आजचा ब्लॉग इथेच संपतो आहे आणि पुढचा पार्ट येईल तेव्हा तुम्ही तो पण बघा. त्याच्यामध्ये पूर्ण डेकोरेशन, गणपती वगैरे सगळं दाखवणार आहे, कसं पूजा असते वगैरे सगळं. ठीक आहे, भेटूया आपण नेक्स्ट ब्लॉगमध्ये. आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि नेक्स्ट ब्लॉग नक्की बघा. Thank you for watching. ठीक आहे गाईज, चला गुड नाईट. आता मी डायरेक्ट झोपणार आहे. मी खूप दमले, वाटत असेलच माझ्या तोंडाकडे बघून, खूप दमले मी. चला गुड नाईट गाईज, भेटू नेक्स्ट ब्लॉगमध्ये. बाय.